आज आपण शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवूया. यासाठी मी या पाव किलो शेंगा घेतलेल्या आहेत. या शेंगा कट करून त्यांचे अशा प्रकारचे मी साल काढलेले आहेत. शेंगांचे साल काढताना जास्त साली काढायच्या नाहीत, अशा थोड्या थोड्या साली काढायच्या, कारण जास्त साली जर काढल्या तर शेंगा जास्त शिजतात आणि आपल्याला त्या व्यवस्थित खाता पण येत नाहीत. आणि याशिवाय जास्त साल जर काढली तर सालीमध्ये जे जीवनसत्व असतात ते नष्ट होतात, म्हणून अगदी थोड्या वरच्या वरच्या जेवढ्या निघतील तेवढ्याच साली काढायच्या. या शेंगा मी आता 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. शेंगा 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळं या शेंगा व्यवस्थित शिजतात आणि हे मीठ त्या शेंगाच्या आतपर्यंत मुरतं. मीठ टाकल्यानंतर या पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते. या पाण्यामध्ये मी आता शेवग्याच्या शेंगा उकडण्यासाठी टाकत आहे. शेवग्याच्या शेंगा जास्त उकडायच्या नाहीत, 5-7 मिनिटच उकडून घ्यायच्या, कारण जास्त शिजल्या तर शेंगा खूप मऊ होतात आणि चव लागत नाही. शेंगा उकडलेल्या आहेत. मी आता गॅस बंद करते. आमटीच्या मसाल्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हा एक मध्यम आकाराचा कांदा, हे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, हे ओलं खोबरं आहे. ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. हे 1 चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 चमचा तीळ, 4-5 लसणाच्या पाकळ्या, हा थोडासा आल्याचा तुकडा, एवढं साहित्य मी मसाल्यासाठी घेतलेलं आहे. आता हे साहित्य मी भाजून घेत आहे. मसाल्याचं सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी कढीपत्त्याची पानं टाकत आहे. कढीपत्ता मसाल्यामध्ये वाटून घेतला की मग आपल्या या आमटीला चांगला स्वाद येतो. कढीपत्त्याबरोबरच थोडीशी कोथिंबीर काड्यांसहित मी या मिक्सरच्या भांड्यात टाकत आहे. आता हे सर्व साहित्य मी बारीक करून घेत आहे. हा मसाला बिना पाण्यात वाटून घेतला. आता थोडंसं पाणी टाकत आहे.
मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊया. आमटीला फोडणी देण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. यात मी आता तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. फोडणीसाठी मोहरी टाकत आहे. थोडेसे जिरे आणि थोड्याशा मेथ्या. मी प्रत्येक भाजीमध्येच मेथ्या टाकत असते. फोडणी तडतडलेली आहे. कढीपत्ता टाकत आहे. फोडणीमध्ये मी हा मसाला टाकत आहे. सर्व मसाला फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाला करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकत आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता या मसाल्यामध्ये मी 1 चमचा लाल बेडगी मिरचीचं तिखट टाकत आहे. हा साठवणीचा काळा मसाला, याच्यामध्ये सर्व गरम मसाले आहेत. ही धण्या जिऱ्याची पावडर 1 चमचा. आता आपण याच्यामध्ये हळद घातलेली आहे, त्यामुळे हळद अगदी थोडीशी घालायची. पाव चमचाच हळद घालणार आहे. हळद आणि मीठ आपण शेंगा उकडताना टाकलेलं आहे, त्यामुळे हळद आणि मीठ जरा कमीच टाकायची. सर्व मसाले व्यवस्थित परतवून घेत आहे. मसाला परतून घेतलेला आहे आणि या परतलेल्या मसाल्यामध्ये मी आता या उकडून घेतलेल्या शेंगा टाकत आहे. या शेंगांचं जे पाणी होतं ते सुद्धा मी याच्यातच टाकलेलं आहे. आपल्याला ग्रेव्ही ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात पाणी टाकायचं. आमटी उकळायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये आता थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकायचं, कारण शेंगा उकडताना मी जरा जास्त मीठ टाकलं होतं म्हणून आता थोडं कमी टाकायचं. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. या आमटीला जास्त शिजायची गरज नाही, कारण आपण या शेंगा उकडून घेतलेल्या आहेत, शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्या पटकन शिजतात. अशा प्रकारे आपली आमटी तयार झालेली आहे.
अशा पद्धतीने केलेली शेवग्याच्या शेंगांची आमटी अतिशय चवदार लागते. तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची आमटी करण्याची ही जर कृती आवडली असेल तर तुम्हीसुद्धा एक वेळा अवश्य या पद्धतीने करा. धन्यवाद.